पालकमंत्री अजितदा निमंत्रण दिले परंतु मंत्री इतरही बीड जिल्ह्यातील आहेत त्यांना काही निमंत्रण दिले आता मी येताना बॅनर्स बघितले त्या मात्र त्यांचे नाही प्रोटोकॉलच्या पत्रिकेमध्ये त्यांची नाव आहेत जे प्रोटोकॉलचं पत्रिका आहे पत्रिकेमध्ये दोन्ही मंत्र्यांची नावं आहेत पत्रिकेमध्ये नाव असताना आस्तन, असल्यामुळं बाकीचं काय सोंग ढोंग आता हे सोर पोस्टर लावत असतात ते काय पोस्टर मी बघत नाही कोण लावत आहे का आहे पोस्टर आता एवढ्या खाली परत नेऊ नका ना मी दुसऱ्यांचे पोस्टर बरेच दिवस चिटकवलेले आहे यामुळे हो आता मला परत पोस्टर चिटकवायला लावू नका अशी माझी विनंती आहे सरपंच संतोष देशमुख प्रकरणाला दिवस झाले कृष्णा अजून आहे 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 किंवा ती नष्ट करण्याची भीती जी धनंजय देशमुख यांनी व्यक्त केलेली बरोबर आहे धनंजय जो बोलतो आहे धनंजय काही चुकीचं बोलतोय अशातला भाग नाही परंतु कृष्णा अंधळे करून करून काय करणार आहे तो काय पुरावे नष्ट करतो पुरावे नष्ट करण्याचं पाप विष्णू चाटेने न्याय केलेलं आहे विष्णू चाटेंनी दहा तारखेच्या नंतरचं त्याचं जे एकामेकाशी आकाशी आणि त्याच्याशी असलेलं बोलणं हे पोलीस समोर सी आय डी समोर जाऊ नये असा प्रयत्न केलेला आहे परंतु तो प्रयत्न त्यांचा प्रयत्न राहणार नाही पोलीस लोक डायरेक्ट त्या कंपनीकडून त्यांच्याशी काय संवाद झाला मला तो मोबाईल बंद करून एखाद्या पाण्या टाकला असावा त्यांनी तर ते लवकरात लवकर सापडेल आणि धनंजय जे शंका उपस्थित करतोय त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी केला पाहिजे असं माझं मत आहे पाच तारखेचा कृष्णा काही का चर्चा तपास काही सूचना नाही साहेब तपास यंत्रणे बरोबर मी सतत बोलतोय त्यांच्याशी बोलतो हा कृष्णा आंधळे जो पोरगा आहे याला घराबद्दल कुटुंबाबद्दल किंवा कशाबद्दलच कसल्याच प्रकारचे कारण त्याची हिस्ट्री तशी सांगते कुणाबद्दलच काही प्रेम नाही ते निघालं की एकटंच कुठंही निघतं तसं ते गेलेलं आहे आणि ते जाऊन जाऊन कुठं जाणार पोलीसच्या पकडच्या बाहेर जाईल किंवा सीआयडीच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही धनंजयचा त्रागा रास्ता आहे आणि मी धनंजय बरोबर आहे मी संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर आहे आणि मी महादेव मुंडेच्या कुटुंबाबरोबर बी आहे मी आजच तिथले जे हे आहेत चोरमले नावाचे डीवायस पी त्यांना विचारलं ते, विचार ते म्हणलं आमचा तपास चालू आहे आणि एसपींनी त्यांना एल सी बीचे पण सहकार्य दिले तर काय नाव ते डीवायस पी चोरमले चोरमले डीवायस पी तपास करतायत महादेव मुंडेंचे मारेकरी सुद्धा लवकरात लवकर सापडले पाहिजेत त्या लेकरांच्या डोळ्यातलं जे पाणी आहे मला वाटतं आय बी एटीएननीच ती मुलाखत घेतली होती एवढं एवढं लेकरं आहे त्या डोळ्यात पाणी आणलेलं आहे त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितल्याच्या नंतर मलासुद्धा प्रचंड राग आलेला आहे ते आरोपी सापडलेच पाहिजेत कोणी असो आणि संतोष देशमुखचा हा शेवटचा माणूससुद्धा सापडला पाहिजे परळी मतदारसंघातले त्र्याहत्तर कोटीच्या घोटाळ्यासंदर्भात कागदपत्र दाखवली देखील दिले नाही दिले अजून अजून नाही दिले त्याच्यावरती ते, चूक झाली ती जी ऑर्डर निघाली नियोजन विभागाकडून मी परवा हा कार्यक्रम संपल्यानंतर दादांकडे जाणार आहे त्र्याहत्तर कोटी हे दोन हजार एकवीस सालापासून तेवीस सालापर्यंत उचलले गेले जे नियोजन विभागाकडून ऑर्डर निघाली ते मागील दोन वर्षाची निघाली मागील दोन वर्षाचे काढून उपयोग नाही मागील एकवीस पासून काढावे लागेल आणि खरं तर दोन हजार एकोणीस पासून काढावं हो लागेल कोरोनाच्या काळात यांनी काय काय लफडी केलेली आहेत लफडीच मला काय गोंधळ घातलेला आहे या जिल्ह्यामध्ये कारण तुम्हाला माहिती आहे आमच्या जिल्ह्यात रेमडीसिवीर सुद्धा विकत भेटत होता ना त्याच्यासाठी मीच आंदोलन केलं ना सुरेशजी मीच आंदोलन केलं तर जगताप कलेक्टरचा माझा व्हिडिओ आहे मला वाटतं तो व्हायरल केलेला आहे तुमच्याकडे सेवा असेल कशासाठी भांडायला गेल मी जिल्ह्यामध्ये एम डी शुअर चाळीस चाळीस हजार तीस हजार वीस हजार हे कोणाच्या काळात मवी सरकारच्या काळात होते हे आम्ही तर विरोधी पक्षात होतो आम्ही तर भांडतच होतो आणि माझं मत आहे की कोरोनाला पैसे डायव्हर्ट केले कोरोनाला पैसे डायव्हर्ट केले याच्या नावाखाली सुद्धा प्रचंड अनागोंदीचा कारभार तत्कालीन पालकमंत्र्यांनी केलेला आहे त्याचे कागदपत्र काढतोय मी आणि सगळ्यात मोठा घोटाळा सापडणार आहे परळी नगरपालिकेमध्ये नगर, नगर परिषदेमध्ये तो अजून सगळे कागदां आले त्र्याहत्तर कोटी तर किरकोळ आहेत अजून याच्यापेक्षा लय मोठे आकडे येणार आहेत अजून बरंच आहे तेलबिया आहे आमच्याकडे आलेत कागद तेलबिया वगैरे पण आता सध्या सवडच नाही त्याच्यामुळे हे आमच्या कार्यक्रमाचं डायव्हर्सिफिकेशन दावर, नको म्हणून आणि मी बाकीच्या काही यांच्या जे काय माझ्याकडे प्राप्त झालेले ते आ, मी काढत नाही आता सध्या कारण कार्यक्रम माझा आहे आणि संतोष देशमुखच्या कोण प्रकरणावरून दुसरीकडे मीडियाचं लक्ष वळू नये म्हणून मी आज नाही त्याबाबत बोलत त्याच्यानंतर बोलतो आणि त्र्याहत्तर कोटी रुपये हे क्लिअर कट बोगस उचलले गेलेले आहे परळीमध्ये आज काही व्यापारी सोने व्यापारी आणि त्यांनी पोलीस स्टेशनच्या समोर ठिया केला एका व्यापाऱ्याच्या संदर्भामध्ये धमकी देऊन त्याच्या प्लॉटवरती ताबा घेतला आणि धमकी दिली जीवे मारण्याची धमकी दिली त्याच्या निषेधार्थ आज व्यापारी रस्त्यावरती उतरले होते आणि विशेष पोलीस स्टेशनच्या समोर त्यांनी ठिया केला म्हणजे हिंमत वाढली सामान्य माणसाची हिंमत वाढली गरीब माणसाची यापूर्वी व्यापारी आणि हे पाचशे व्यापारी हे गाव सोडून गेले हे आकाच्या आणि यांच्या भेटीने मग यादी देतो यादी पण आलेली आहे माझ्याकड पण जरा पाच तारखेपर्यंत थांबा सहा तारखेला बाईट देतो आणि यादी पण देतो कोण कोण लोक कुठे गेलेले यादी देतो तुम्ही मीडिया जा त्यांना विचारा हे कशामुळे हो शहर सोडून आले शहर सोडते लोक हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी ताब्या घ्यायच्या मी एक स्टेटमेंट केला ना ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच्या एका लेडीजच्या त्याच्या जागेवर घर बांधतोय आता सुद्धा बांधतोय म्हणजे अजून परळी नगरपालिकेचा तो जो शिव आहे त्याला अक्कल आलेली नाही की ते काम थांबावं म्हणून बोगस काम चालू ठेवतोय आणि मध्ये परळीला पूर आला पूर यांनी परळीचे नाले सोडले नाहीत नदी सोडली नाही सगळ्यामध्ये अतिक्रमण करून बसलेत बरं का आणि त्याच्यामुळे परळीना शहरामध्ये पाणी घुसलं आणि नंतर नाटक दाखवते दहा दहा हजाराचे किट देतो म्हणून अरे तुमचे दहा दहा हजाराचे किट कशाला लोकांना नुकसान भरपायचे पहिलं परळी शहराचे नाले तुंबवले वी नाद नदीत ना तुंबवली त्या राखेमुळे लोकांचं वाटुळं झालं आणि काही काही राख सम्राट आहेत हो ना यांचे घरं आपला राज्यपाल महोदयाचा बांगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे जरा जाऊन बघा तिथले काही राख्या आणि मला माझं मत आहे इन्कम टॅक्सवाल्यांनी जरा परळीकडे लक्ष द्यावं ते हे बाकीचे म्हणजे मोठाले आका बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता पण बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लो आका टिल्लो आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा श्वादा माना यांचे बी राज्यपालाच्या मला या ओढाले जर घरा असतील तर मग अवघड आहे ना हे काय पोलीस अधिकारी भास्कर केंद्राकडे तीनशे हवा असा आरोप केला होता मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं जाऊन बघा ना मी म्हणतो म्हणून नाही टायर तीनशे हवा नाही शंभर मानलो अजून ठाम आहे पांधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा पंधरा वर्ष झालो वर तर परळी तालुक्यातच राहतो कसं काय राहतो तुम्ही कशासाठी राहतो तो करुणा मुंडेच्या ह्याच्यात ता, हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाकड्या ते भास्कर केंद्रेला म्हणा तू वेळ पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तुम भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये उन्हे तिथे काय पुणे तसे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळं जे मागं फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होतं भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालाण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पी ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेचे ना भास्कर केंद्र का संत तू करा का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणे यांच्याकडे किती पैसे आहेत ते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओसीबीच्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल भास्कर केंद्र मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो मानल्यावर काय सोपा माणूस आहे का तू सचिन सानप सचिन सानप यांची ऑडिओ क्लिप व्हायरल होती की करुणा शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही सुरेश कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे पोलीस अधिकारी हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख नावाचा माणूस आहे मन बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ ना व्हिडिओ तोंडामध्ये असे नाही का रुमाल धरलेले अशा हे टाकलं की रुमाल काढते तेच येते बाकीच्या पोलीस हे नाही ते बिगर ह्याचे ते आणि एवढे हुशार नसतील बहुतेक मोबाईल बाजूक ठेवले असते उघड उघड दिसतं सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उघडत ते तुम्ही कशाला सावाचा आवाय आणि आता एलसीबीला येऊन बसला एलसीबी सचिन सानपच चालवतो होतो आणि बारकाल्या बारकाल्या लोकांवरती बोलायला लावू नका मोठमोठ्याला हा का मौट मौट ले, आका बागा हे सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत हे तर जाणारच आहेत हे यांच्या तक्रारी केले हे का राहणार आहेत का हे सस्पेंड होतील आणि माझं म्हणणं आहे इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीसमध्ये लोक असतील तर यांनी पोलिस पोलीस सूर पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग ऑफ काय म्हणतात ते वशेपूर म्हणतो ना मीच मानलेलो आहे वाशेपूर का वशेपूर तसे गँग तयार कराव्यात त्यांना आपलं आपलं काम बघाव मी मी ना हे नाही त्यातली असं हे एवढं सांगण्याची काही गरज नाही तुम्ही सगळ्याच ह्याच्यात आहेत मुख्यमंत्री येतात बीडमध्ये मग या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे काय स्पेशली तुम्ही बोलणार आहात कारण एकंदरीत बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीने चाललंय थांबलं पाहिजे यासाठी काही स्पेशल नाही नाही काय थांबलं पाहिजे माणसं मारायला लागलो का मग थांबवले आमचे माणसं मारायचं थांबल्यावर थांबल ना अजून बराच तपास व्हायचा आहे अजून बरेचसे आरोपी पकडायचे बऱ्याच लोकांवरती मोक्या व्हायचे वाळूवाले राहिलेत अजून राखेवाले हा आजही कोट्यवधी रुपयाच्या राखेचे ढिगारे यांचे तिथं पाडलेले रात्री नऊच्या नंतर गाड्या काढते हे जरा एस पी आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे आणि तिथलं जे याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा